तुमच्या भागामध्ये आता एक पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे आणि सगळ्यात प्रामुख्याने उल्लेख करावा असा एक वाहतुकीचा प्रश्न आहे. आता काल परवाच एका शिक्षकाचा पण अपघात झालेला आहे. तर याच्यावर सोल्युशन काय आहे नेमकं आणि का एवढं असं त्याच भागामध्ये होतंय?
साहेब, त्या ठिकाणी नागरीकरण खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे आणि आपण पाहाल की त्यावेळेच्या सरकारने बीआरटी आणलेली होती आपल्या भागात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्या बीआरटीचा फायदा नागरिकांना बिलकुल झाला नाही. उलट काही नागरिकांना जीव गमवावे लागलेले आहेत.
कसा?
बीआरटीचे जे डोर आहेत आपण बघतो ते बोथ साईडला आहेत, त्यांना इकडच्या बाजूने फुटपाथवरनं रस्ता क्रॉस करून जावा लागतोय.
हम्म,
त्या बस स्टॉपला जात असताना बरेचसे अपघात आपण पाहिलेले आहेत. ते अरुंद पट्टी आहे, बस जाईल एवढीच पट्टी आहे.
हम्म.
एकतर रस्त्याचा बराचसा भाग हा बीआरटीने कब्जा केलेला आहे बीआरटीने, त्याच्यामुळे रस्त्यावरची वाहतूक आणि ती वाहतूक ओलांडून बीआरटी कडे जाताना, बस स्टॉपकडे जाताना त्या लोकांचा अपघात होत आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बीआरटीची जी फ्रिक्वेन्सी आहे, म्हणजे रस्ते तुम्ही त्याच्यासाठी ठेवले, पण वाहतूक व्यवस्थेच्या बसेस कुठे आपल्याकडे?
हम्म. हम्म. तुम्ही असं म्हणता की बीआरटीचा काहीच उपयोग नाहीये, मग या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे?
नाही, माझा बीआरटीला विरोध नाहीये, परंतु ती बीआरटी यशस्वी झाली का?
हम्म, हम्म.
ती बीआरटी आणली कुणी?
हम्म.
बरं, ती आणल्यानंतर ती यशस्वीपणे राबवण्याकरिता काय उपाययोजना केल्या?
हम्म, हम्म.
तुमची योजना बीआरटीची राबवण्यामागचा उद्देश काय होता? तर नागरिकांना चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजे, परंतु त्या मिळाल्या का?
हम्म, हम्म.
फेल झाली बीआरटी.
हम्म,
नागरिकांचा पैसा त्या ठिकाणी वाया गेला. आज आपण बघताय की बऱ्याच ठिकाणचे रूट काढून टाकलेले आहेत बीआरटीचे.
हम्म.
आमचा स्वारगेट आणि कात्रजचा मात्र तो त्याच्या रस्त्याचे ज्या हे आहेत, काय म्हणू त्याला आपण, पार्टिशन जे केलेले ते आज तसंच आहे.
हम्म, हम्म. डिवायडर.
आता त्याच्यामध्ये काय होतंय, त्या रूटमध्ये इकडच्या रोडवर ट्रॅफिक जाम दिसलं की लोक त्या मधल्या मार्गाने जातात.
हम्म, हम्म.
मधल्या मार्गाने गेले की नागरिक बसकरिता त्या बस स्टॉपकडे जात असताना तिथे अपघात होत आहेत, नागरिकांचा बळी जातोय.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे बीआरटी खरं तर ती ज्या वेळेला आणली त्यावेळेला ती यशस्वीपणे होईल याच्यासाठी तत्कालीन प्रशासनाने म्हणा किंवा सत्ताधाऱ्यांनी त्यासाठी काही नियोजन व्यवस्थित केलं नव्हतं.
त्यावेळचे सत्ताधारी. हम्म, हम्म. वाहतुकीचा सगळ्यात महत्त्वाचा पुण्याचा आणि एकूणच तुमच्या भागाचा विचार केला तर वाहतूक कोंडीचा मोठा मुद्दा राहिलेला आहे. तर मेट्रो आलेली आहे भाजपच्या काळामध्ये, पण तिचा काही फायदा होतो की नाही?
हो साहेब, नक्कीच मेट्रोचा फायदा होतोय ना. आता पूर्वी जर ज्या वेळेला मेट्रो आणायची असा विषय तत्कालीन राज्यकर्त्यांनी केलेला होता. आता ती मेट्रो इलिव्हेटेड घ्यायची का अंडरग्राऊंड घ्यायची याच्यामध्येच ते अडकलेले होते. परंतु आमचं सरकार आल्यानंतर <clears throat> आदरणीय मोदीजी असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा मुरलीधर अण्णा असतील, तत्कालीन खासदार बापट साहेब असतील, चंद्रकांत दादा असतील किंवा पुण्याचे आमचे शीर्षस्थ नेते असतील, यांनी मेट्रोचा पाठपुरावा केला. मेट्रो आली पण मेट्रो ओव्हरहेड पण झाली, इलिव्हेटेड पण झाली आणि अंडरग्राऊंड पण झाली. आणि ती नुसतीच झाली नाही तर तिला नागरिकांनी चांगला प्रतिसाद देखील दिला आणि त्या नागरीकरण झपाट्याने वाढतंय याच्यासाठी आत्ता पुन्हा राज्य सरकारने विस्तारित मेट्रोला मंजुरी पण दिलेली आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.